रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील पुढील श्लोक क्रमांक दहा आणि या अध्यायामध्ये या श्लोकामध्ये सुद्धा संजय असणारा धृतराष्ट्राला बोलू लागलेला आहे. <clears throat> कुरुक्षेत्राच्या ठिकाणी नेमकं काय चालू आहे याचं सविस्तर वर्णन करून सांगणारा हा संजय अतिशय भाग्यवान आहे. कारण भगवान कृष्ण परमात्मा आणि अर्जुन या दोघांमधला जो काही संवाद असेल किंवा या दोघांमध्ये जी काही चर्चा चालू आहे या चर्चेचा एक श्रोता म्हणून या ठिकाणी हा संजय आपल्या मालकाला, आपल्या राजाला धृतराष्ट्राला बोलू लागला. तो काय सांगू लागला? अरे तमुवाच ऋषिकेश प्रहसन्नीव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषिदंतम इदं वचः. संजय सांगू लागला की धृतराष्ट्रा, दोन्ही सैन्याच्या मधोमध येऊन थांबलेला रथ, त्या रथातून खाली उतरलेला तो अर्जुन आणि अर्जुनाच्या समोर थांबलेला भगवान कृष्ण परमात्मा अतिशय खिन्न अवस्थेमध्ये हात जोडून अतिशय दीनपणे भगवान कृष्ण परमात्म्याला विनंती करू लागणारा करू लागलेला तो अर्जुन, तो अर्जुनानं स्वतःच्या हातातली सगळं काही शस्त्रास्त्र टाकून दिली आणि एक शेवटचा शेवटची गोष्ट अर्जुनानं बोलली भगवंताला की देवा म्हटले, मला युद्ध करायचंच नाही, मी युद्ध करणार नाही. एवढं बोलून तो असणारा अर्जुन स्तब्ध बसलेला आहे, शांत बसलेला आहे आणि त्याच्यासमोर भगवान कृष्ण परमात्मा तिथं समोर थांबलेले आहेत. भगवंतांनी अर्जुनाचं सगळं बोलणं व्यवस्थित शांतपणे ऐकून घेतलं. आणि व्यवहारामध्ये सुद्धा तसंच आहे. आपण सुद्धा जे खरंच मोठे असतात ना ते समोरच्याचं ऐकून घेतात. पूर्णपणे समोरच्याचं ऐकून घेतल्यानंतर मग त्याच्यावरती जे व्यक्त होतात त्यालाच मोठं म्हणावं, त्यालाच शहाणं म्हणावं. एखादा माणूस जर आपल्या काही आपल्यासमोर जर काही मांडत असेल, काही विचार जर त्याचे मांडत असेल तर ते पूर्णपणे त्याला मांडता मांडू दिलं पाहिजे. मध्येच आपण त्याचा खोडा नाही घातला पाहिजे. तो बोलतोय अर्धवट आणि अर्ध्या अर्ध्या मध्यातूनच आपण त्याला दुसऱ्या काही प्रश्नाचा प्रतिप्रश्नाचा भडीमार जर आपण केला तर त्याच्यामध्ये व्यत्यय येतो. त्याला शहाणं म्हणत नाही, त्याला मोठा माणूस म्हणत नाही. तसा भगवान कृष्ण परमात्मा हा सामान्य नाही, अखिल कोटी ब्रह्मांडाचा नायक असणारा तो भगवान कृष्ण परमात्मा. त्याने अर्जुनाला सविस्तर बोलू दिलं, शांत पद्धतीने ऐकून घेतलं.
देव किंवा श्रेष्ठ व्यक्तीचं हे एक प्रकारचं योग्य लक्षण म्हणून आपण याच्याकडे आपल्याला पाहता येईल की तो समोरच्याचं ऐकून घेतो आणि मग बोलतो. तसं भगवान कृष्ण परमात्म्याने अर्जुनाचं सविस्तर बोलणं ऐकलं आणि किंचित स्मित हास्य आपल्या चेहऱ्यावरती आणलं आणि स्मित हास्य करून भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला काय बोलतात हे आपणाला आता पुढील श्लोकामध्ये पाहायचं आहे. रामकृष्ण हरी.